नमस्कार. मोठ्या बाईंनी श्रीकलेवर सोपवलेलं काम श्रीकलेकडून फेल गेलेलं असतं. त्यात मोठ्या बाई श्रीकलेला जाब विचारत असतात, काय गं हे, मोठ्या तावातावाने बोलत होतीस ना? मोठ्या बाई, काळजी करू नका तुम्ही, तुम्ही दिलेलं काम मी अगदी चोख पार पाडेन. काय झालं त्याचं? अजूनही तू त्या शकुंतलाला मारू शकली नाहीयेस. त्यावर श्रीकला म्हणत असते, अहो मोठ्या बाई, मी काय प्रयत्न केला नाही का? प्रयत्न तर मी पूर्णपणे केला, पण काय करू, काय काय वेळेला तांत्रिक विद्या पूर्णपणे काम करत नाही आणि असं वाटतंय की तुमच्या घरामध्ये कोणीतरी पॉवरफुल असं आहे की माझ्या तांत्रिक विद्याच्या आड येत आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, आणखी कोण असणार, माझा धीर किंवा ती फालतू इंदू. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई जर असं असेल ना तर माझी तांत्रिक विद्या काम करणार नाही, कारण कोणीतरी माझ्या तांत्रिक विद्येच्या वरचढ होत आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मग तू मला दिलेल्या शब्दाचं काय? काय म्हणाली होतीस तू मला की या शकुंतलाला तू ठार मारशील आणि त्यानंतर एक एक करून त्या इंदू आणि व्यंकू महाराजांना सुद्धा. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, मी अजूनही माझ्या शब्दावर ठाम आहे, तुम्हाला दिलेलं वचन मी पूर्ण करणार, पण त्यासाठी मला तुम्ही थोडा अवधी द्या. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अवधीच तर नाही आहे ना माझ्याकडे, एक तर 4 दिवस फुकट दवडलेस तू, आणि जर आणखी अवधी मागणार असशील तर कसा देऊ मी तुला, आणि त्याची काय गॅरंटी की तू थेट तुझं दिलेलं वचन पूर्ण करशील. त्यावर श्रीकला म्हणत असते, मला फक्त तुमच्या वाड्यामध्ये एंट्री द्या, बघा तिथे येऊन मी कसा त्या शकुंतलाचा जीव घेते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ए, रक्त वगैरे सांडायचं नाहीये, नाहीतर आपण थेट पोलिसाच्या चक्रव्यूहात अडकू आणि तुरुंगाची हवा खावी लागेल. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई तुम्हाला काय मी अडाणी दिसते का हो? मी पण शिकलेली आहे, मला पण कायदा कळतो. अहो त्या शकुंतलाचा जीव असा घ्यायचा ना की या कानाचा त्या कानाला खबर लागता कामा नये. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, मग मलाही सांग नेमकं काय करणार आहेस तू? त्यावर आता श्रीकलेने सांकेतिक भाषेमध्ये मोठ्या बाईंना जो काय प्लॅन असतो तो सांगितलेला असतो. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं ए, एकच नंबर ना, मग कधी येतेस तू आमच्या वाड्यात? त्यावर मोठ्या बाईंना श्रीकला म्हणत असते, अहो कधी काय, आजच आजच संध्याकाळी चहाला तुमच्या इथे येते. आणि अशातच आता मोठ्या बाई थेट तिथून आपल्या वाड्यामध्ये परतलेल्या असतात. श्रीकलेने एक अशी जबरदस्त विषारी पावडर तयार केलेली असते की जी चहामध्ये थोडी जरी मिसळली तरी समोरचा माणूस जागच्या जागी मृत होईल.
अशातच आता थेट संध्याकाळची वेळ झालेली असते. मोठ्या बाईंनी आदेश दिलेला असतो, इंदू सगळ्यांसाठी गरमागरम चहा बनव. आणि त्याच वेळेला तिथे श्रीकलेची एंट्री झालेली असते. श्रीकलाही म्हणत असते, मोठ्या बाई तुमच्या सुनेला सांगा मला सुद्धा चहा लागेल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, या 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 श्रीकला मॅडम या बसा. इंदू श्रीकलेसाठी मस्त चहा घेऊन या. त्यावर आता इंदू प्रचंड चिडलेली असते, कारण ही श्रीकला घरात आलेली इंदूला अजिबात आवडत नसते, कारण ती प्रत्येक वेळी अधोक्षजच्या मागे मागे करत असते. आणि अशातच आता श्रीकला मोठ्या बाईंच्या बाजूला बसलेली असते. त्याचवेळी इंदूने आता सगळ्यांसाठी एका ताटलीमध्ये चहा आणलेला असतो आणि प्रत्येक कपामध्ये आता श्रीकला निरखून पाहत असते की कोणत्या कपामध्ये विष मिक्स करू, जेणेकरून त्या शकुंतला बाईंना डायरेक्ट वर पाठवता येईल. आणि अशातच इंदूने 2 कप चहा समोर ठेवलेला असतो. त्यातील 1 कप चहा हा मोठ्या बाईंना तर दुसरा त्या श्रीकलेला. आणि तेवढ्यात इंदू उरलेला चहा थेट आतमध्ये घेऊन जात असते जिथे शकुंतलाबाई असतात. तेवढ्यात श्रीकला म्हणत असते, इंदू थांब, किती काम करशील तू, आण आण इकडे आण माझ्याकडे, मी शकुंतला काकूंना चहा नेऊन देते. त्यावर इंदू म्हणत असते, का तू का नेऊन देणार, अगं तू पाहुणी आहेस, तू इथे असली कामं करायची नाहीत, चहा पी आणि निघ इथून तू. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, बघा ना मोठ्या बाई, ही इंदू पण ना मला पाहुणी म्हणते, मी खरंच या घरची पाहुणी आहे का? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू असं काय करतेस, ती बोलते ना तर तिला करू दे ना. आणि अशातच आता नाईलाज असतो थेट मोठ्या बाई बोलत असल्यामुळे इंदूने तो चहाचा प्लेट त्या श्रीकलेच्या हातात दिलेला असतो. श्रीकला लगेचच ती प्लेट घेऊन आता शकुंतला ज्या रूममध्ये असते तिथे जात असते. आणि अशातच आता थेट त्या रूममध्ये ही पोचते आणि तिने बाजूलाच चहाची प्लेट ठेवलेली असते. एका कपात तिने आपल्याकडील ते विषारी पावडर चहामध्ये मिसळण्याचं काम सुरू केलेलं असतं. हे आता थेट नारायणी ताईने पाहिलेलं असतं. नारायणी ताई स्वतःशी बोलत असते, ही श्रीकला या चहाच्या कपमध्ये काय मिक्स करत आहे? आणि तेवढ्यात नारायणी ताईने त्या श्रीकलेला हटकलेलं असतं. काय काय श्रीकला, काय चाललंय काय तुझं, काय मिक्स केलंस त्या चहामध्ये? त्यावेळेला ही श्रीकला खूपच घाबरते. तिला असं वाटतं आपली चोरी पकडली गेली आहे. आणि लगेचच आता श्रीकला म्हणत असते, काय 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 नारायणीताई, अहो ते एक स्टॅमिना वाढवायचं थोडंसं छोटंसं पावडर आहे, त्याने खरंच खूप बरं वाटेल, जसं आपण आलं चहामध्ये टाकून खातो ना, पितो तसंच.
तेव्हा नारायणी म्हणत असतात, बरं, आम्हाला यातलं काय कळत नाही ना, म्हणून तुम्ही मुंबईवाली माणसं काय काय चहामध्ये टाकून खाता काय माहिती. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, काळजी करू नका नारायणीताई, ह्याच्याने खूप बरं वाटेल काकूंना. आणि अशातच आता नारायणी तिथून आपल्या बेडरूममध्ये जात असते. त्यावेळेला तिथे इंदू उभी असते. इंदू म्हणत असते, नारायणीताई, ही श्रीकला बाहेर आली का? त्यावर नारायणी म्हणत असते, अगं नाही, पण तिने आपल्या काकीसाठी जबरदस्त मुंबईवरनं काहीतरी पावडर आणली आहे. त्या पावडरने नक्कीच आपल्या काकूंना बरं वाटेल आणि तिने चहामध्ये मिक्स करून दिलं. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता इंदू धावत श्रीकला जिथं असते तिथं पळते आणि म्हणत असते, थांब श्रीकला. आणि तेवढ्यात श्रीकलेने आपल्या हातातील चहाचा कप शकुंतला काकीच्या ओठांना लावलेलाच असतो, पण तेवढ्यात इंदूने येऊन थेट तो चहाचा कप बाजूला ठेवत तिथल्या तिथे श्रीकलेला बडवायला सुरुवात केलेली असते. श्रीकला म्हणत असते, अशा पद्धतीने माझ्यावर हात उचलू नकोस. त्यावर श्रीकलेला थेट इंदू म्हणत असते, नालायक कुठले, आमच्याच वाड्यात येऊन आमच्याच माणसाला मारण्याचा प्रयत्न करतेस तू. तू आणलेला या पावडरमध्ये नक्कीच विष आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, नको तो आरोप करू नको माझ्यावर. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, आत्ताच्या आत्ता सिद्ध होईल की यात विष आहे की नाही. तेवढ्यात आपण पाहतोय थेट शकुंतला म्हणत असते, काय ग इंदू, काय झालंय? एक तर प्रेमाने ती चहा पाजायला आली आहे मला. तेवढ्या तिथे मोठ्या बाईसुद्धा आलेल्या असतात, व्यंकू महाराज, अधोक्षज सगळेच. आणि अशातच मोठ्या बाई म्हणत असतात, या इंदूला ना चांभार चौकशा करण्याची उगाचच फालतू सवय लागली आहे, उगाचच या श्रीकलेवर आरोप करते. त्यावर आता श्रीकलेच्या तोंडाकडे बघत इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, तुम्हाला जर ही निर्दोष वाटत असेल ना तर आत्ताच्या आत्ता हा चहाचा कप हिला प्यायला सांगा. त्यामुळे आता श्रीकलेची घाबरगुंडी उडते. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच काय बोलू नको, ती काय पिणार ती चहा? हा चहा शकुंतलासाठी आहे, तीच पिणार. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, नाही, हा चहा आता या श्रीकलेलाच प्यावं लागणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय इथे? तर आता या श्रीकलेच्या तोंडामध्ये हा चहा पूर्णपणे फेकला पाहिजे किंवा कोंबला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.